जालन्याच्या बदनापूरमध्ये अवैधरित्या गांजा वाहतूक करणारा एक जण जेरबंद. तीन किलो आठशे एकोणचाळीस ग्रॅम गांजा आणि एक स्कूटी असा एकूण एक लाख एक्कावन्न हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि बदनापूर पोलिसांची संयुक्त कारवाई. जालन्याच्या बदनापूरमध्ये अवैधरित्या गांजा वाहतूक करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. स्थानिक जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि बदनापूर पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली. या कारवाईत तीन किलो आठशे एकोणचाळीस ग्रॅम गांजा आणि एक स्कूटी असा एकूण एक लाख एकावन्न हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बदनापूर पोलीस ठाणे हद्दीतील बदनापूर ते छत्रपती संभाजीनगर रोडवर एक इसम स्कूटीवरून गांजाची अवैधरित्या वाहतूक करत असल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि बदनापूर पोलीस पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि बदनापूर पोलिसांनी संयुक्त कारवाई करून सदर व्यक्तीस ताब्यात घेतलंय. अजय संजय चावरे, वय सव्वीस वर्ष असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी सदर व्यक्तीविरुद्ध बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून बदनापूर पोलीस अधिक तपास करत आहेत.